नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलेलो आहोत परिसर अभ्यास भाग दोन, इयत्ता चौथी, पाठ पहिला, शिवजन्मपूर्वीचा महाराष्ट्र. या पाठावरील जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय या ठिकाणी आपण सोडवून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ डॅश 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 युगाचा होता. या ठिकाणी कंसामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत, प्राचीन, मध्य, आधुनिक. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आ शिवाजी महाराजांनी डॅश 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 स्वराज्य निर्माण केले. कंसामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत, महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्रात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. प्रश्न दुसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. या ठिकाणी अ गट दिलेला आहे आणि समोर ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये या ठिकाणी पहा काय दिलेलं आहे, अ विजयनगरचा सम्राट, आ अहिल्यानगरचा सुलतान, ई विजापूरचा सुलतान. तर आपल्याला पुढे ब गटामध्ये दिलेला आहे एक निजामशाह, दोन आदिलशाह, तीन कृष्णदेवराय आणि चार सम्राट अकबर. आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहेत. विजयनगरचा सम्राट कोण आहे? कृष्णदेवराय. ब गटातील तीन नंबरची जोडी लागेल. त्यानंतर अहिल्यानगरचा सुलतान कोण आहे? निजामशाह. ब गटातील एक नंबरची जोडी लागेल. विजापूरचा सुलतान आदिलशाह, ब गटातील दोन नंबरची जोडी लागेल. त्यानंतर पाहू प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. आपल्याला पाठामध्ये दोन नावे दिलेली आहेत, सम्राट अकबर, सम्राट कृष्णदेवराय आणि या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देखील लिहू शकतो. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे सम्राट अकबर, सम्राट कृष्णदेवराय आणि छत्रपती शिवाजी महाराज. त्यानंतर आ शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले?
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचे कार्य हाती घेतले. उत्तर काय लिहायचं? शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याचे कार्य हाती घेतले. त्याच्यानंतर ई प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? या प्रश्नाचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी झुंज दिली. प्रश्न चौथा, वेगळा शब्द ओळखा. या ठिकाणी तीन शब्द दिलेले आहेत, त्यातला वेगळा शब्द ओळखायचा आहे. अ स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे समान अर्थाचे शब्द आहेत, त्यामुळे गुलामगिरी हा वेगळा शब्द असेल. आपलं उत्तर आहे गुलामगिरी. आ रयत, प्रजा, राजा. या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की या प्रश्नामध्ये रयत आणि प्रजा म्हणजे जनता दोन्ही एकाच अर्थाचे शब्द आहेत, त्यामुळे राजा हा वेगळा शब्द आहे, त्यामुळे आपलं उत्तर आहे राजा. तुम्हाला स्वाध्याय समजला असेल आणि अपेक्षा करतो की हा तुम्हाला मदत करेल. अशाच प्रकारच्या नवनवीन शालेय व्हिडिओसाठी आपण Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.